नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत घरातील फरशीला अशा प्रकारे झाडल्याने व पुसल्याने घरात शंभर टक्के गरिबी येते देवी लक्ष्मी घरात कधीही प्रवेश करत नाही म्हणूनच ही चूक कधीही करू नका तर मंडळी आपण या व्हिडिओत घरातील फरशी पुसण्यासाठी सर्वात शुभ वेळ कोणती आहे त्या वेळेनुसार जर आपण फरशी पुसलात किंवा झाडलात तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमचा निवास करते हे लक्षात असू द्या कारण झाडून काढणे आणि फरशी पुसणे याचा संबंध माता लक्ष्मीशी जोडला जातो कारण माता लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता खूप आवडते घरात स्वच्छता असेल घरात पवित्रता असेल तर माता लक्ष्मी कशाचाच विचार न करता घरात प्रवेश करतात पण वास्तुशास्त्रात झाडून काढण्यासंबंधी व फरशी पुसण्याच्या संबंधी योग्य वेळ सांगितलेली आहे या वेळेनुसार जर आपण झाडून काढलात किंवा फरशी पुसलात तर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करेल संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल त्याचबरोबर चॅनलला छोटासा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा बाजूच्या घंटेला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी घरातील स्त्रियांनी झाडून काढताना किंवा फरशी पुसताना या चुका कधीही करू नयेत नाहीतर आपल्या घरातील सुखाचा अंत होतो घरात राहू व केतूचा प्रभाव इतका वाढतो की आपणास घरात काहीही बरकत येत नाही घरामध्ये राहू आणि केतूचा प्रभाव जर वाढत असेल तर घरात भांडणं मतभेद कलह व गरिबी शंभर टक्के येत असते झाडूमुळे घर नीटनेटके राहते व फरशी पुसल्याने घर स्वच्छ राहते गरिबीच्या रूपातील घाण झाडूने बाहेर काढले जाते घरातील कचरा म्हणजेच नकारात्मकता दूर करण्यासाठी झाडू खूप महत्वाचा आहे ज्या घरातील प्रत्येक कानाकोपरा झाडून काढल्यामुळे व फरशी पुसल्यामुळे स्वच्छ होत असतो तर त्या घरातील वातावरण सकारात्मक उर्जेने भरलेले असते घरातील लोकांची प्रगती होते घरातील वातावरण हे शुद्ध राहते घरात झाडून काढताना व फरशी ठेवल्या पाहिजेत माहिती पाहूयात जर आपल्या घरामध्ये कोणतीही गोष्ट व्यवस्थित व सुरळीत होत नसेल तर घरामध्ये राहू केतूचा प्रभाव त्याचबरोबर शनीचा प्रभाव सुद्धा वाढलेला असतो तर मंडळी आपण रोज घरातील फरशी पुसत असतो पुसलंच पाहिजे कारण घर पुसल्यामुळे स्वच्छ राहत घरातील नकारात्मक नकारात्मक शक्ती शक्ती दूर होते। शक्ती दूर होते घरातील करण्यासाठी आपण खडी मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे खडी मीठ पाण्यामध्ये टाकून फरशी पुसल्यामुळे जंतू नष्ट होतात व घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही हा उपाय आपणास आठवड्यातून तीन वेळा करायचा आहे व अशा पवित्र घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते हिंदू पुराणामध्ये आपल्या ऋषीमुनींनी काही गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडून काढणे व फरशी पुसणे हे दरिद्रतेला दिल्यासारखे आहे कारण ही वेळ साफसफाईसाठी योग्य मानली जात नाही कारण यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याची असते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं स्वागत करण्याऐवजी आपण माता लक्ष्मीला झाडून काढून घराबाहेर हाकलून दिल्यासारखे आहे माता लक्ष्मी जर घराबाहेर गेली तर घरामध्ये अलक्ष्मी म्हणजे दरिद्रता जी माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे त्या घरामध्ये प्रवेश करतात जर घरामध्ये दरिद्रता प्रवेश केली असेल तर घरामध्ये बरकत येत नाही घरामध्ये भांडणं क्लेश होऊ लागतात घरातील लोकांची प्रगती थांबत असते तर मंडळी सायंकाळी पाच वाजल्यानंतर कधीही झाडून काढणे फरशी पुसणे अशी चूक करू नका त्याचबरोबर सायंकाळच्या वेळी बाहेर कचरा कधीही टाकू नका यामुळे लक्ष्मी आपल्यावर नाराज होते तर मंडळी तुटलेली बादली मोडलेली बादली तुटलेले भांडे यामध्ये पाणी घेऊन कधीही फरशी पुसू नका यामुळे आपणास कुठलाही लाभ मिळणार नाही शेवटी नुकसानच होईल सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे गुरुवारी कधीही फरशी पुसू नये घरातील साफसफाई करू नये घरातील जाळ्या वगैरे कधीही गुरुवारी काढू नये कारण गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे गुरुग्रह हे संपत्तीचे कारक आहेत यामुळे गुरुवारी साफसफाई केल्यामुळे गुरुग्रह क्षीण होतो अगदीच गरज पडली जर गुरुवारी तुम्हाला फरशी पुसायचं असेल तर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून फरशी पुसू शकता यामुळे आपणास दोष लागणार नाही त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा पुरुषांनी सुद्धा कधीही गुरुवारी केस धुवू नये यामुळे आपल्या नात्यावर व आपल्या संसारावर बर विपरीत परिणाम पडू शकतो यामुळे स्त्रियांनी व पुरुषांनी नेहमी शुक्रवारी केस धुवावे यामुळे पती पत्नी प्रेम कायम टिकून राहते त्याचबरोबर गुरुवारी घरामध्ये मद्यपान करणे गुरुवारी घरामध्ये मांसाहार करणे यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही तर अलक्ष्मी राहते घरात अलक्ष्मी आली तर घर हे घर राहत नाही फक्त दरिद्रता राहते त्याचबरोबर लहान मुलींना कधीही झाडून काढायला सांगू नये यामुळे घरात लक्ष्मी नाराज होते वेदशास्त्रानुसार लहान मुलींना देवीचे स्वरूप मानले जाते आणि मुद्दामून लहान मुलीकडून साफसफाई करून घेतल्यामुळे साफ माता लक्ष्मी नाराज होतात तर मंडळी एखाद्या प्राण्याला किंवा इतर कोणत्याही जीवाला जर आपण झाडूने मारलात तर आपल्या घरामध्ये अशुभ गोष्टी घडू लागतात त्यामुळे झाडूने कोणताही जीव किंवा प्राण्याला मारू नये जर तुम्ही झाडूने कोणताही जीव प्राण्याला मारत असाल तर देवी लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही यामुळे ही, या ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे तर मंडळी गुरुवार सोडून बाकीच्या वारी आपण झाडून काढून रोजच फरशी पुसलं पाहिजे माता लक्ष्मीला स्वच्छता खूप आवडते जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मी येणारच हे समीकरण आहे माता लक्ष्मी अशा लोकांवर प्रसन्न होते जे लोक नेहमी आपलं घर स्वच्छ ठेवतात फरशी पुसण्यासाठी आपण जो कापड यूज करतो तो कापड इथे तिथे न टाकता तो कापड फरशी पुसल्यानंतर स्वच्छ धुवून वाळत घातला किंवा आपण घर पुसत असाल तर तो सुद्धा स्वच्छ धुवूनच ठेवला पाहिजे यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते फरशी पुसलेला कापड घरामध्ये इथे तिथे ठेवल्यामुळे किंवा बाथरूम मध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये राहू केतूचा प्रभाव अधिक प्रमाणात वाढू लागतो यामुळे आपणास गरिबीचा सामना करावा लागतो जर आपल्या घरातील लोकांना सतत कामामध्ये अडथळे येत असतील पैशाच्या अडचणी असतील किंवा आपली प्रगती थांबलेली असेल घरात आजारपण सुटतच नाही तर अशा वेळी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू मिसळल्यामुळे आपण हा उपाय केल्यामुळे आपली आर्थिक अडचण दूर होते फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपणास कडुलिंबाची काही पानं टाकायची आहेत तर आपल्याला कडुलिंबाची पानं पाण्यात टाकून फरशी पुसायचं आहे कडुलिंबाच्या पानामध्ये आयुर्वेदिक गुण आहेत यामुळे जीवाणू व कीटाणू फरशी पुसल्यामुळे नष्ट होतात व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढू लागते घरात बिमारी नावाला सुद्धा राहत नाही जर तुम्हाला रोज रोज कडुलिंबाची पानं मिळत नसतील तर आपण एक उपाय करू शकतो एकाच दिवशी कडुलिंबाच्या पानाला भांड्यामध्ये पाणी टाकून उकळून घ्यायचं आहे ते पाणी आपण प्रथम देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे नंतर ते पाणी सिद्ध होते आणि ते थोडं थोडं पाणी आपल्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे यामुळे सुद्धा आपणास लाभ होतो जर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करून बघा तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही